नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रतीक काटकर ब्लॉग्सवरती. आज दिनांक तेरा मार्च, तर आपण जात आहे रॉयल फ्रेंड्सच्या सातव्या वर्धापना दिनानिमित्त आमच्या मायभूमी आदर्श गाव किरकसाल इथे. पुणे येथून गावी जात असताना ऑन रूट एक प्रसिद्ध मंदिर आहे. आता आपण त्या मंदिरामध्ये जाणार आहे. तर मित्रांनो, आपण आलो आहे श्री क्षेत्र दत्त मंदिर नारायणपूर येथे. गर्दीचा माहोल तुम्ही बघू शकताय. आज गुरुवार असल्यामुळे आम्हालाही दर्शनाचा योग आला. खूप छान असं दर्शन झालं. आता भूक पण खूप छान अशी लागली होती, त्यामुळे एक चांगलं हॉटेल बघून थांबलो पुढे. पोहोचलो तेव्हा रॉयल फ्रेंडचे सर्व सदस्य कामाला लागले होते. थोडाफार हातभार माझ्याकडूनही लागला. रॉयल फ्रेंडच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त खूप छान असा सेटअप तयार झाला आहे. थोड्याच वेळात कार्यक्रमही चालू होणार आहे. फर्स्ट टाइम वर्धापन दिन आणि होळी पण एकाच दिवशी आल्या कारणाने होळीची पण तयारी साईडला चालू आहे. नितीन बानुगडे पाटील सरांचं आगमनही नुकतेच झाले होते. त्यानंतर ग्रामदैवत श्री भैरवनाथ व आई जोगेश्वरी माता यांचे दर्शन घेऊन पुढील दीप प्रज्वलन केले.
वर्ष उभी केली आणि हे होत असताना सन्माननीय प्राध्यापक नितीनजी बानुगडे पाटील आज किरकसालच्या मातीमध्ये येतात. दिवा दिवा.
कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती श्री रामदास माने उर्फ थर्माकोल मॅन यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
आणि आई तिच्या टिकावण्याचे ढेकळं फोडत होती. मी त्यांच्यात काढता साडेचार वर्षाचा, म्हटलं आई एकटी.
आजच्या कार्यक्रमाचे वक्ते श्री नितीन बानुगडे पाटील यांनी कार्यक्रमाची सुरुवात केली.
मला कौतुक या गोष्टीचं आहे, रॉयल फ्रेंड्स, ही भावना या वयात निर्माण होणं ही फार महत्वाची आहे. आपण काहीतरी दुसऱ्याचं देणं लागतो, आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो, आपण काहीतरी केलं पाहिजे. ही फार मोठी उर्मी आहे. ते किती कमावत असतील मला माहित नाही, काय करत असतील मला माहित नाही, पण ही भावना फार मोठी आहे की काहीतरी केलं पाहिजे बस.
तुम्ही खरंच भाग्यवान आहे, अशी पोरं तुमच्या गावात आहेत. रॉयल राजा आहेत, कोणी सांगायची गरज नाही. का राजा आहे? आपल्याला वाटतं म्हणून राजा आहे, हा विश्वास आहे. मी नेहमी जाता जाता एक गोष्ट सांगतो. एक छोटंसं खेडेगाव होतं. त्या खेडेगावात आई तिचा छोटासा मुलगा. एके दिवशी मुलगा शाळेतून घरी आला. आईला म्हणाला, मी उद्या जत्रेला जाणार आहे. मुलगा जत्रेला जाणार म्हटलं आईच्या काळजात चर्र झालं. चर्र एवढ्यासाठी झालं की मुलगा जत्रेला जाणार म्हणजे त्याच्या हातावर किमान दहा रुपयाची नोट तरी ठेवली पाहिजे. त्या माऊलीला काय कळेल, आपलं घर गरिबीचं, आपल्या आयुष्याशी दुःख सतत, पोराला जत्रेसाठी दहा रुपये द्यावे कुठून, ते आणावे कुठून? ती माऊली विचार करत राहिली. शेवटी दिवडीतलं खुरपं घेतलं आणि दुसऱ्याच्या शेतात खुरपायला भांगलायला गेली. दिवसभर खुरपणं भांगलणं केलं, दिवसभर राब राब राबली, काबाड कष्ट केले. संध्याकाळी रोजगाराचे पैसे हातावर पडले तर प्रसन्न मनानं घरी आली. आता विश्वास होता पोराला जत्रेसाठी दहा रुपयाची नोट देता येईल. पोरगा शाळेतून घरी आला, आईला म्हणाला, आई मी संध्याकाळी लवकर झोपतो, उद्या लवकर जत्रेला जायचंय, मला पहाटे लवकर उठव. पोरगा जेवून रात्री झोपी गेला, पहाटे लवकर उठला, आईला उठवलं, आईला सांगितलं आई लवकर भाकरी टाक, मी आंघोळ करून येतो, जत्रेला जायचंय. मुलगा आंघोळीला गेला, आई चुली पुढे गेली, लालबुंद फुललेल्या निखाऱ्यावर तिनं भाकरी भाजायला सुरुवात केली. त्याच लालबुंद निखाऱ्यावर तिनं दुधाचं पातेलं ठेवलं. तोपर्यंत पोरगा आंघोळ करून परत आलं, ताटावर येऊन बसलं. आईला म्हणालं, आई लवकर वाढ, उशीर होतोय. आईनं लालबुंद फुललेल्या निखाऱ्यावरची भाकरी काढली, मोडली दुमडली, पोराच्या थाळीत टाकली. तोपर्यंत पोराच्या रडी घुमली, आई लवकर उशीर होतोय. आईने इकडे तिकडे बघितलं, लालबुंद फुललेल्या निखाऱ्यावरचं दुधाचं पातेलं सुद्धा गरमागरम लालबुंद झालं होतं. उचलायला काहीतरी हवं होतं पण सापडत नव्हतं. पण पोराच्या रोळी पुन्हा घुमली, आई लवकर उशीर होतोय. शेवटी आईनं विचार नाही केला, तशाच रिकाम्या बोटाने त्या गरमागरम लालबुंद पातेलं उचललं, चर्र दिशे चटका बसला, काळ फार मस्तकात छिंछिन गेली, डोळ्यातनं खळ दिशा अश्रू सुटला, चटका सोसवेना, हात झटक्यात मागा आला, पदरात गुंडाळला गेला. पण तोपर्यंत पोराच्या रोळी घुमली, आई लवकर वाढ, मला उशीर होतोय. आईनं भाजल्या बोटांचा विचार नाही केला, त्याच भाजल्या बोटाने त्या गरमागरम लालबुंद पातेला पुन्हा एकदा उचललं, पुन्हा एकदा चर्र दिशी चटका बसला, कळ पार मस्तकात थेथेट करत गेली, पण घट्ट धरलं पातेलं. सगळ्या वेदना सोसत तिनं पोराच्या थाळीत दूध ओतलं. दूध ओतताना पोरानं बघितलं, आईच्या डोळ्यातनं पाणी येत आहे. पोरग मान खाली घालून दुधात भाकरी कुस्करून निमूटपणे जेवायला लागलं. पोराचं जेवण झालं, पोरग जत्रेला निघालं. आईनं कुशीत घेतलं, डोक्यावरून हात फिरवला, त्याला सांगितलं नीट जा, नीट ये, फार वेळ थांबू नको, अंधार पडायच्या घरी ये. काकोटीला ठेवलेली दहा रुपयाची नोट काढली, पोराच्या हातावर दिली, सांगितलं काहीतरी खायचं, काहीतरी घ्यायचं, उपाशी राहू नकोस. पोरग दहा रुपयांची नोट घेऊन जत्रेला गेलं. दिवसभर जत्रेत रमलं. घरघर फिरणारे पाळणे बघितली, जिलेबी बघितली, बताशी बघितली, खेळणी बघितली, हरपून गेलं, बहरून गेलं, आनंदून गेलं जत्रेत. संध्याकाळी अंधार पडायला लागला, पोरग घरी परतायला लागलं. आई दाराशी वाट बघत होती, पोरग लांबून येताना दिसलं, आईला हायसं वाटलं, लगबगीनं जवळ गेली, पोरला कुशीत घेतलं, डोक्यावरून हात फिरवला, त्याला विचारलं काय काय बघितलं जत्रेत, पाळण्यात बसलास का, जिलेबी घेतलीस, काय खेळणी घेतलीस?
दहा रुपये दिले होते तुला, काय केलंस त्याचं? तसं पोरगा आईच्या कुशीतनं बाजूला झालं. सांगतो तरी. आई म्हणली सांग ना लवकर, काय केलंस त्या दहा रुपयांचं? तसं पोरगा आईला म्हणाला, आई डोळे मिट. आई म्हणली का रे? नाही नाही डोळे मिट आधी. आईने डोळे मिटले. हा मिटले डोळे, आता दाखव बघू काय आणलंयस त्या दहा रुपयांचं. तसं पोरगा आईला म्हणाल, आई डोळे मिटा नीट, घट्ट उघडायचं नाही त्याची बात. आई म्हणली हो रे बाबा मिटले डोळे घट्ट, आता दाखव बघू काय आणलंयस त्या दहा रुपयांचं. आणि त्या दहा रुपयांचं काय आणलंय हे दाखवायला पोरानं खिशात हात घातला आणि खिशातून आणलेली दहा रुपयाची सांडशी काढली आणि आईच्या हातावर ठेवली. त्या सांडशीचा सहज स्पर्श त्या बाहुलीला झाला आणि डोळ्यात खळखळ खळ अश्रू गळायला लागले. पोराला कुशीत कवटाळून ते म्हणाले, धन्य झाली कूस माझी, तुझ्यासारखा पोर या कुशीत जन्माला आला. आणि दिवसभर जत्रा फिरला असेल, रुपया मोडून एखादं खेळणं घ्यावंसं वाटलं असेल, पाळण्यात बसावंसं वाटलं असेल, अरे भूक लागली असेल, पोटाला काहीतरी खावंसं वाटलं असेल. पण पोरग दिवसभर जत्रेत वनवन करत फिरलं. ते काळजात एक चटका घेऊन माझ्या आईच्या हाताला चटका बसलाय आणि माझ्या आईच्या हाताला चटका बसू नये म्हणून ते येताना दहा रुपयाची सांडशी घेऊन आलं, ज्याला आम्ही कैची पक्कड म्हणतो. आमची पोरं काय करतायत? दुनियेच्या जत्रेत रमतायत नुसती, का आईच्या हाताला चटका बसू नये म्हणून काय करतायत? कारण ज्या पोरांना आईच्या हाताला बसणाऱ्या चटक्यांची जाण असते, त्याच पोरांना मातीला बसणाऱ्या चटक्यांची जाण असते आणि त्याच पोरांना समाजाला बसणाऱ्या चटक्यांची जाण असते. छत्रपती शिवाजी महाराज तसे होते, ज्यांना आईच्या चटक्याची जाण होती, ज्यांना मातीच्या चटक्याचं भान होतं, ज्यांच्या ओठावर स्वराज्याच्या प्रगतीचं गान होतं. मला कौतुक त्या गोष्टीचं आहे की या रॉयल फ्रेंड्सला ती जाणीव आहे आईच्या, मातीच्या, समाजाच्या चटक्याची. पण त्यांच्या उरात तो स्वाभिमान आम्ही भरला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव भीमराव, त्यांच्या आईचं नाव भीमाई. माहेरला गेली, तिथं काहीतरी बोलाचाली झाली, ठरवलं परत जायचंच नाही माहेरला. माहेरवरनं बोलावणं आलं आणि या भीमाईनं सांगितलं, जोपर्यंत अंगणात नोटांचं वाळवण घालण्यासारखी ऐपत माझ्या ठाई येत नाही, कपडे वाळत घालावेत अशा जोपर्यंत माझ्या अंगणात मी नोटा वाळत घालत नाही तोपर्यंत मी परत येणार नाही. काय स्वाभिमान असेल! आपल्या पोराला असं घडवलं की त्या पोरानं घराच्या अंगणात नोटाचं वाळवण घातलं. हा करारीपणा असतो, हा स्वाभिमानीपणा असतो. अडचण काहीच नाही, सगळं करता येतं. या पोरांच्या धमन्यांमध्ये आपण तो विश्वास भरला याचा मनस्वी आनंद आहे. या रॉयल फ्रेंड्सच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. सातव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना मनस्वी सुयश चिंतितो. आपले असेच अखंड वर्धापन दिन होत राहोत अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.
धन्यवाद सर. आपल्या विचारांना, आपल्या सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सर, आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं किरकसालच्या मातीमध्ये आला.
सरांनी रॉयल फ्रेंड्सच्या सदस्यांशी संवाद साधून प्रोत्साहन केले.
माणूस एवढा पुढचा बसलाय म्हणजे आम्ही.